दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
आमचं पक्ष आहे ना साहेब, हा मराठी माणसासाठी निर्माण झालेला.
आम्हाला लक्ष्मी दर्शन झालं तर आम्ही कुठेही जायला तयार आहोत. अन्य पक्षाच्या नेत्यांनी जर त्यांना ज्या समोरच्यांनी जेवढे खोके दिले त्याच्यापेक्षा आणखी जास्त खोके दिले तर उद्या तिथेही पडणार आहे.
गेल्या काही महिन्यापासून नवी मुंबईच्या राजकारणात अनेक बदल चर्चा पाहायला मिळाली. शिंदेच्या शिवसेनेच्या मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश सुरू असून यामध्ये ठाकरे गटातील अनेक नगरसेवक व पदाधिकारी गेले असल्याने नवी मुंबईमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. नुकताच नवी मुंबई ठाकरे गटाकडून पत्रकार परिषद घेऊन अनेक गोष्टींचा खुलासा केलेला आहे. नवी मुंबईमध्ये ठाकरे गटातर्फे नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून अनेक पदाधिकाऱ्यांची नावे जाहीर केलेली आहेत. यामध्ये विठ्ठल मोरे यांची नवी मुंबई ठाकरे गटाच्या उपनेतेपदी निवड करण्यात आली असून एम.के. मढवी यांची संपर्क प्रमुख यांची नियुक्ती झालेली आहे, तर जिल्हा प्रमुख म्हणून प्रकाश पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यावेळी उपनेते विठ्ठल मोरे यांनी सांगितले की मराठी माणसाच्या भवितव्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावे ही आमची प्रार्थना आहे. शिंदे गटाच्या निर्धार मेळाव्याला उत्तर देण्याची आम्हाला गरज नाही. पक्षाच्या हितासाठी आम्हाला जे करता येईल ते आम्ही करू. तसेच मंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारामध्ये मी लपून नाही तर सगळ्यांसमोर जाऊन भेटलो. जे मी काही करतो ते पक्षासाठी करतो, माझा त्यामध्ये काही वैयक्तिक स्वार्थ नाही. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत आम्ही सत्तेच्या जवळपास असून असा निर्धार आम्ही केलेला आहे.
आमचं पक्ष आहे ना साहेब, हा मराठी माणसासाठी निर्माण झालेला आहे, तुम्हाला माहिती आहे. आजही या ठिकाणी जी काही उणीवा असतील त्या उणीवा त्यावेळेला भरून काढण्याची जबाबदारी आमची आहे. जर आमची महाविकास आघाडी आहे तर आम्ही त्यांना सहकार्य करू. आता त्यांचा अध्यक्ष नेमण्याची जबाबदारी त्यांची आहे.
त्याचबरोबर एम.के. मढवी यांनी म्हटले की हे लोक जे गेले आहेत ते फक्त लक्ष्मी दर्शनासाठी गेले आहेत, ते एकनाथ शिंदे यांच्यासाठी गेले नाही. खोके प्रकार महाराष्ट्रात आल्यामुळे लोकशाही संपायला आली असून हे लोक खोक्यासाठीच चालले आहेत. आम्ही जीवाचं रान करून उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष नवी मुंबईमध्ये पुढे नेण्याचं काम करू. आता ते एकमेकांचे घोटाळे बाहेर काढतायत. ज्या ठिकाणी आम्हाला आक्रमक व्हायचंय तेथे आम्ही नक्कीच होऊ.
ठाकरे हा ब्रँड आहे. 40 आमदार गेल्याच्या नंतर पण पक्षाला काही फरक पडला नाही आहे. तर हे जे लक्ष्मी दर्शन घेऊन जे 6-7 जे नगरसेवक चाललेले आहेत त्याच्याने या नवी मुंबईमध्ये काहीही फरक पडणार नाही आहे. उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्ष जो आहे, Shivsena पक्ष आमचा, तो या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वांपेक्षा पुढे असणार आहे. कारण जनतेचा विश्वास हा आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंवर आहे. कारण आता जनतेला कळलेलं आहे की या महाराष्ट्राचं आणि या देशाचं राजकारण खोक्याच्या पाठीमागे चाललेलं आहे आणि हे खोक्यामुळे लोकशाही संपायला आलेली आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे कितीतरी जटिल प्रश्न आहेत, या लोकांकडे पदाधिकारी नाहीत, कार्यकर्ते नाहीत म्हणून खोके देऊन त्या ठिकाणी या लोकांना विकत घेतले जात आहेत. आणि हे जे खोके घेऊन जे लोक जात आहेत ह्यांना ना शिंदे साहेबांची देणे घेणं आहे, ना कुठल्या नेत्याशी देणे घेणं आहे, ना कुठल्या पक्षाची देणे घेणं आहे. त्यांचं फक्त एकच उद्दिष्ट आहे, आम्हाला लक्ष्मी दर्शन झालं तर आम्ही कुठेही जायला तयार आहोत. अन्य पक्षाच्या नेत्यांनी जर त्यांना ज्या समोरच्यांनी जेवढे खोके दिले त्याच्यापेक्षा आणखी जास्त खोके दिले तर उद्या तिथेही पडणार आहेत. त्याच्यामुळे आपण पाहिलं असेल, आवटे असेल, मांडवे असेल, हे लोक मनसेतून, काँग्रेसमधून, या पक्षात त्या पक्षात, त्या पक्षात त्या पक्षात, फक्त स्वार्थासाठी हे लोक या ठिकाणी काम करतायत. ना नेत्याशी त्यांची एकनिष्ठता आहे, ना पक्षाची एकनिष्ठता आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.